हॉस्पिटॅलिटी आणि बिझनेस मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी केवळ काम करायचे म्हणून करू नये, तर ते काम तुमचे पॅशन आणि प्रोफेशन बनले पाहिजे. त्यामुळे तुमचे पॅशन अशा पद्धतीने विकसित करा जे तुम्हाला उच्च स्थानावर घेऊन जाईल. त्याच दृष्टीने UEI ग्लोबल एज्युकेशन इन्स्टिट्यूट देशभरातील 9 कॅम्पसच्या माध्यमातून सुमारे 20 वर्षापासून काम करत आहे, असे प्रतिपादन UEI global एज्युकेशनचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष खन्ना यांनी केले. UEI global एज्युकेशनतर्फे पुण्यातील मुळशी येथील the Foresta resort येथे तिसरी UEI कलिनरी कॉम्पिटिशन 2025 म्हणजेच पाककृती स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या प्रसंगी इंडियन कुलिनरी फोरम उपाध्यक्ष शेफ शिशिर सक्सेना, पुण्यातील JW मॅरिएटचे executive chef Mihir Kane, L&T Marriott International Asia Pacific and चायनाचे माजी संचालक नरेश कपूर, IHM भोपाळचे माजी प्राचार्य आनंद कुमार, ICFचे जॉईंट सेक्रेटरी अरविंद राय, ITCचे निवृत्त एक्झिक्युटिव्ह शेफ आलोक, नोवेटेलचे एक्झिक्युटिव्ह शेफ गौरव मावरी, कुलिनरी एक्सलंट व उद्योजक शेफ सिद्धार्थ शिंत्रे, YCM OUचे संचालक डॉक्टर जयदीप निकम, ताजचे निवृत्त एक्झिक्युटिव्ह शेफ व माजी डीन शेफ हेमंत गोखले, फॉरेस्टा रिसॉर्टचे व्यवस्थापकीय संचालक विशाल चव्हाण आदी उपस्थित होते. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत mystery box challenge, dress a cake, global biryani आणि इनोव्हेशन फ्युजन अशा विविध स्पर्धांचा समावेश आहे. अंतिम फेरी ही नॉकआउट स्वरूपाची असून त्यातून विजेता आणि उपविजेते निवडले जाणार आहेत. विजेता आणि उपविजेत्यांना रोख पारितोषिके, पदके तसेच गोल्डन शेफ कोटसह प्रतिष्ठित मास्टर शेफ UCC हा किताब प्रदान करण्यात येणार आहे.
तो आज आप यहाँ पर हैं UEI global culinary competition में. UEI global एक ऐसी संस्था है जो पिछले 19 साल से भारत में कार्यरत है. इसके ब्रांचेस जो हैं, इस टाइम 9 कैंपसेस हैं, जो इसमें से एक कैंपस इसका पूना में है. हम बच्चों को एक ऐसा प्लेटफॉर्म देते हैं, एक ऐसा मंच देते हैं जिस पे बच्चे एक आर्टिस्ट की तरह अपने खाने की बनाई हुई चीज़ें लाते हैं और वो अपनी चीज़ें उनकी रीजनल होती हैं. कोई मलयाली डिश लाता है, कोई पंजाबी डिश लाता है, कोई महाराष्ट्रियन डिश लाता है. तो ऐसे वो अपने अपने देशों, अपने अपने प्रांतों से एक डिश लाते हैं और उसको लाके एक नेशनल लेवल पे यहाँ पे कॉम्पीट करते हैं. ऐसा हम हर साल करते हैं. पिछले साल हमने लखनऊ में किया, इस साल हम पूना में कर रहे हैं. ये वो थर्ड एडिशन है जिसके अंदर बच्चों को ये एक प्लेटफॉर्म दिया जाएगा कि आप अपनी खुद की क्षमता से खाने को कैसे बना सकते। खाना बनाना आसान है, मतलब आसान तो नहीं है यार, मैं तो खुद नहीं बना सकता हूँ, लेकिन जो खाना बनाते हैं और खाना बना के जो खिलाते हैं वो एक आर्टिस्ट होते हैं। वो खाना जो ज़बान पे जाए, वो खाना जो आपके शरीर को लगे, जो खाना आपको बेनिफिशियरी दे, न्यूट्रिशियस हो, उसकी प्रेजेंटेशन अच्छी हो, देखने में अच्छा लगे, देखी हुई चीज़ अच्छी लगनी चाहिए। तो ये बहुत सारी कलाओं को मिश्र करके बना के एक ऐसी कला बनाई जाती है। उस कला से हम जो उसको बच्चों को एक फूड आर्टिस्ट बनाते हैं, एक कलिनरी एक्सपर्ट बनाते हैं और उनको शेफ बनाते हैं।
नमस्कार, माझं नाव वैशाली चव्हाण. मी UEI global Pune येथे डेप्युटी डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे आणि आजचा हा सोहळा UEI global culinary competition म्हणजे UCC edition 3 ही पुण्यामध्ये होत आहे, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. UCC 3साठी वेगवेगळ्या राज्यभरातनं अनेक विद्यार्थी, जवळजवळ 150 विद्यार्थी हे आपल्याकडे पुण्यामध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये विनर्स असणार आहेत ज्यांना 51,000चं प्राईज असणार आहे, सेकंड रनरअपला 31,000चं प्राईज असणार आहे आणि थर्ड रनरअपला 11,000चं प्राईज असणार आहे, जे की त्यांना कॅशमध्ये कॅश प्राईजेस असणार आहेत. त्यानंतर त्यांना एक chef coat with golden buttons हा आम्ही देणार आहोत. तशीच त्यांना गोल्डन शील्ड दिली जाईल, जो की एक फारच मानाचा तुरा असणार आहे त्यांच्या करिअरच्या दृष्टीने. सो विद्यार्थ्यांना हा एक प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला जातो UEI ग्लोबलकडनं आणि पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना हा एक प्लॅटफॉर्म मिळतो, लाईक you know first इयरमध्ये त्यांना हा प्लॅटफॉर्म मिळतो, याचा हा एक विशेष आम्हाला अभिमान आहे. आणि या कॉम्पिटिशनद्वारे आमचे विद्यार्थी सर्वत्र पोचतील, देशात विदेशात पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी हे नक्की त्यांना उपयुक्त राहणार. Thank you so much. धन्यवाद.
Okay, good morning, good afternoon. My name is Chef Siddharth Chintre and I am a culinary consultant. I'm into this field for last 27 years now. I should talk about this event, the UEI Culinary Competition. I think it's a wonderful event. I was amazed to see first year students performing beautifully well. There was a secret ingredient which was given to them. It was millets. 2023, the Chefs Association and of course with the Indian government and the UNESCO World Heritage, we declared 2023 as the year of the millets. And I'm very happy that UEI has been using this ingredient as a secret ingredient to promote that kind of legacy, which actually is being moved on. Amazing to see first year students who are just about 6 months old in the industry. They've just joined their college, and in 6 months they have been creating some beautiful recipes. Some of them really from their own land. So they come from all parts of India. The diversity of Bharat is phenomenal. They are bringing all that to the plate.
Someone from Nagaland, someone from Thiruvananthapuram, someone from Pune here, someone from Indore, someone from Agra. Every part of India they are here, and they have been really producing some beautiful stuff.
Hi, very good afternoon. My name is Mihir Kane. I'm the executive chef at JW Marriott Pune, and I'm here right now at UEI Global, the culinary competition that is happening. So first of all, the energy, enthusiasm amongst the students is amazing. So super thrilled. I'm also very thrilled. And the competition here happening is based on many aspects. So right now there was a just competition which happened on millets. So we had around students from all over, almost 8 cities across all over India, coming and trying out different dishes. So it was amazing and really nice to see the young talent. These are all freshers right in their first year. They've just completed 6 months into this industry. And so nice to see different plates coming. We've got some dim sums coming there. We've got some traditional bhakris coming there. So they're making all creative dishes. Plus they're using their whatever knowledge they've learned to make some new innovative dishes. And I myself being in this industry for 20 years, so feel so proud that there's so much of talent in the industry, and they're really thrilled. And so I think so UEI Global's this initiative is really nice, and they want the students to know what, and along with me there are quite a few senior chefs here who are interacting with them. So they're getting to hear from them directly what the dishes are, how it can be improved. It's really nice. And I think so this competition will be for 3 days. They'll be focusing on different biryanis. There'll be a mystery box that will be happening. So a lot of interesting things happening here, and super honored to be part of this event. Thank you.
नमस्कार, माझं नाव विशाल चव्हाण. मी MD आहे फॉरेस्टा रिसॉर्ट्स मुळशीचा. पहिली गोष्ट, ही प्रॉपर्टी जी आहे ही फर्स्ट इयर या प्रॉपर्टीचं हे ऑपरेशन्स आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे ग्रीन सर्टिफाईड हॉटेल आहे. We are IGBC registered, so it's a plastic free hotel basically only. काही म्हणजे आणखीन तुम्हाला जर काही चांगल्या गोष्टी सांगायच्या तर अवश्य व्हिजिट करा इकडे. सो UCI, United college इंटरनॅशनलनी हा एक इव्हेंट इकडे ठेवलेला, जिथे कलिनरी त्यांची जी कॉम्पिटिशन होती, पॅन इंडियाची कॉम्पिटिशन त्यांनी इथे होल्ड केली आणि we really want to thank them की त्यांनी फॉरेस्टा रिसॉर्ट्स हे हॉटेल निवडलं. पूर्ण पुण्यामध्ये म्हणेन किंवा मी म्हणेन की पूर्ण पॅन इंडिया लेवलला त्यांनी हे हॉटेल निवडलं. त्यांच्यासाठी माझे त्यांचे आभार मी व्यक्त करतो इकडे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी आमंत्रण देतो की या हॉटेलमध्ये जरूर व्हिजिट करा. हॉटेलची स्पेशालिटी ही आहे की we are mostly into weddings, corporates आणि family crowds. Thank you very much.